काही दिवसांपूर्वी मुंबई आग्रा महामार्गावर दरोडा पडल्याची घटना घडली होती दिनांक जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई येथील जय बजरंग कुरिअर सर्व्हिसची मारुती इको इकोव्हॅनवरील चालक व कुरिअर पोहोच करणारे दोन कामगार मुंबई ते नाशिक असे सोने चांदीचे दागिन्यांचे कुरिअर घेऊन जात असताना घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई अकरा महामार्गावर माणिक खामते ते मुंडेगाव शिवारात कारमधून आलेल्या पाच ते सहा दरडेखोरांनी कुरिअर व्हॅनला अडवून चालकाच्या डोळ्यात मिरची पूड फेकून लोखंडी रॉडचा धाक दाखवून साडे चार किलो सोन्याचे दागिने व बिस्किटे तसेच एकशे पस्तीस किलो चांदीचे दागिने व चांदीच्या विटा मोबाईल फोन असा एकूण तीन कोटी सदुसष्ट लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून जबरीने चोरून नेला होता सदर घटनेबाबत घोटी पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे पंच्याण्णव तीनशे एक्केचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता या संदर्भात तपास करत असताना भौतिक पुरावे उपलब्ध पुराव्यांचे तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील दरोडेखोर हे उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथील असल्याचे निश्चित झाले त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा व घोटी पोलिसांचे पथकांना आग्रा येथे रवाना करण्यात आले त्या अनुषंगाने तपास करून पथकाने देवेंद्र सिंग परमार आकाश परमार हुबसिंग ठाकूर शिवसिंग ठाकूर जहीर खान या पाच इसमांना आग्रा येथून शिथापिने ताब्यात घेतले जानेवारी रोजी संध्याकाळी साधारणतः साडे दहाच्या दरम्यान एक मारुती इको गाडीमधून जी गाडी झवेरी बाजार या ठिकाणाहून निघालेली होती आणि त्यामध्ये साधारणतः साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी काही तयार माल त्याचप्रमाणे काही सोन्याची बिस्किटं आणि चांदीच्या विटा अशा स्वरूपामध्ये हा मुद्देमाल घेऊन तीन इसम या गाडीतून प्रवास करत होते मुंबई आग्रा महामार्गावर रात्री तीनच्या दरम्यान मुंडेगाव शिवार या ठिकाणी ते आलेले असताना अचानकपणे पाठीमागून एका कारने त्यांना ओव्हरटेक केलं आणि त्यांना ती गाडी थांबवायला भाग पाडलं त्या गाडीतल्या इस्माननी ह्या ड्रायव्हरच्या डोळ्यामध्ये मिरची पोट टाकली त्याचप्रमाणे ते त्यांना मारहाण केली परिस्थिती ओळखून फिर्यादी पार्टीतला एक जो इसम होता तो घटनास्थळावरून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरला हा जो मूळ गाडीचा ड्रायव्हर होता त्याला आरोपींनी आपल्या गाडीमध्ये टाकलं आणि ह्या मालासहित म्हणजे याच्यामध्ये साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी होती ह्या मालासहित ही गाडी आरोपींनी त्या ठिकाणाहून पळून नेली काही अंतरावरती गेल्यानंतर पुन्हा ती गाडी थांबवली आणि त्यातला सगळा जो मुद्देमाल आहे तो स्वतःच्या गाडीमध्ये टाकून आरोपींनी नाशिकच्या दिशेने कोबारा केलेला होता दिनांक अठरा रोजी पहाटेला हा प्रकार झाल्यामुळं पोलिसांना खबर मिळताच त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी पोलीस पोहोचले आणि नंतर कलम तीनशे पंच्याण्णव भादवीखाली ह्या गुन्ह्याची नोंद घोटी पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात आलेली होती हा गुन्हा घडल्यापासून गोटी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा ह्या दोन शाखांची किंवा पोलीस स्टेशनची जी पथकं आहेत ती याच्या तपासामध्ये कार्यरत होती आता या गुन्ह्याची उकल झालेली आहे ह्या गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यातल्या पाच आरोपींना आम्ही पकडलेला आहे आणि यातली यातला जो काही गेलेला मुद्देमाल आहे असा अडीच किलो सोनं आणि पंचेचाळीस किलो चांदी एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे हे पाचही जे अटक करण्यात आलेले आरोपी आहेत ते आग्रा राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत आणखी तीन आरोपींच्या आम्ही शोधामध्ये आहोत यातला जो एक आरोपी आहे आकाश परमार नावाचा तो ह्या कुरिअर कंपनीमध्ये कामाला होता आणि मागील एक महिन्यापूर्वी त्याने ते काम सोडलेलं होतं त्याने दुसऱ्या एका जो देवेंद्र सिंग नावाचा जो प्रमुख आरोपी यामधला आहे त्याला ही खबर दिलेली होती की ह्या कुरिअर कंपनीची गाडी रात्री साधारणतः एक दीड वाजेच्या नंतर घोटी टोल पास होते आणि त्याला त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या गाडीला लुटलं तर त्याच्यामध्ये खूप माल मिळेल अशा स्वरूपाची बातमी त्या आकाश परमारने देवेंद्र सिंग याला दिलेली होती नंतर देवेंद्र सिंग याने हा सगळा सगळ्या आरोपींना एकत्र करून ह्या हा जो गुन्हा आहे त्याला पूर्णत्वास नेलेलं होतं हे जे आरोपी आहेत यातल्या दोन आरोपींच्या विरुद्ध यापूर्वी गुजरात राज्यामधून साधारणतः पाच किलो सोनं अशाच पद्धतीने लुटून नेल्याचा एक गुन्हा देखील नोंद आहे आरोपींच्या विरुद्ध इतर काय अभिलेख आहेत का याची पडताळणी आम्ही आता करतो सदर आरोपींची शिताबीने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली सदरची कारवाई वरिष्ठांनी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे पोलीस हवालदार नवनाथ सानप पोलीस नाईक विश्वनाथ काकड पोलीस हवलदार सागर काकड शांताराम गुगे सुधाकर बागुल पोलीस नाईक हेमंत गिलबिले प्रदीप पोलीस कॉन्स्टेबल नौशाद शेख तसेच घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी पोलीस नाईक रामकृष्ण लहानटे मिलिंद पवार चालक पोलीस हवलदार भूषण थोरबिसे यांच्या पथकाने केले पोलीस पथकांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक शहाजी उप यांनी तपास पथकास पंचवीस हजार रुपये किंमतीचे बक्षीस जाहीर कर सर्वांचे अभिनंदन केले महाराष्ट्र माझा इगतपुरी तालुका प्रतिनिधी भागीर तत्करी इगतपुरी घोटी